या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कोल्हापूर अंतर्गत प्राथमिक आरोग्य कोतोलीमध्ये साठ वर्षावरील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. यामध्ये दोनशे पाच नागरिकांची तपासणी करण्यात आली. पन्हाळा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून साठ वर्षावरील वयोवृद्ध पुरुष, स्त्रिया यांचे उच्च रक्तदाब, मधुमेह, कॅन्सर इत्यादी रोगांविषयी शोध मोहीम, तपासणी आणि उपचार आणि गरज भासल्यास पुढील रुग्णालयात मोफत उपचार करून देण्याची सोय करून देण्यात आली आहे. आयुष्यमान भारत योजना अंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांना केंद्र आणि राज्य शासनाकडून पाच लाख रुपयापर्यंतची मोफत विमा योजना राबवली जात आहे. तपासणी शिबिरात दोनशे पाच वृद्ध व्यक्तींची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी आयुष्यमान भारत अंतर्गत गोल्डन कार्डचं वाटप करण्यात आलं. गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी शासनाच्या सर्व योजनांचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घेण्यासाठी प्रोत्साहित केलं. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड यांनी मधुमेह, उच्च रक्तदाब आणि कॅन्सरविषयी मार्गदर्शन केलं. शिबिरावेळी कोतोलीच्या आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर, डॉक्टर कैलास गीते कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका, समुदाय आरोग्य अधिकारी, सेवक, वाहन चालक, आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी यांनी वृद्धांची तपासणी, उपचार करण्यास मदत केली. TV नेक्स्ट मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.